नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. पुरंदरमधील नाझरे सुपे येथे कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर संपन्न. प्रमुख जिल्हा न्यायाधीश एम के महाजन यांच्या उपस्थितीमध्ये हे कायदेविषयक शिबिर संपन्न. पुरंदर तालुक्यातील नाझरे सुपे येथे प्रमुख जिल्हा न्यायाधीश एम के महाजन यांच्या अध्यक्षतेखाली कायदेविषयक शिबिर संपन्न झाले. रविवारी हे कायदेविषयक शिबिर घेण्यात आले होते. यावेळी सासवड न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश ताहेर बिलाल, सहन्यायाधीश सौ एस के देशमुख, सहन्यायाधीश एस एम बरड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सासवड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट भारंबे यांच्या संयोजनानुसार हे मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट खटाटे, ॲडव्होकेट भैरवकर, ॲडव्होकेट मेमाने, ॲडव्होकेट लोंढे यांनी कायदेविषयक मार्गदर्शन केलं. तर आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये जिल्हा न्यायाधीश महाजन यांनी कायद्याची सखोल माहिती उपस्थितांना दिली आणि सर्वांचे आभार मानले. यावेळी सुपेगावचे सरपंच भाऊसाहेब कचरे, त्याचबरोबर जवळ अर्जुन गावचे सरपंच, मावडी गावचे सरपंच, नाझरे कडेपठारचे सरपंच उपस्थित होते. त्याचबरोबर या कार्यक्रमाला वकील, शेतकरी, ग्रामस्थ, पदाधिकारी, सासवड पोलीस स्टेशनचे सोनवणे साहेब, त्याचबरोबर जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. माय मराठी न्यूजसाठी नवनाथ राणे, पुरंदर.
भावांमध्ये जमिनीचा वाद असेल किंवा तुमच्या शेजाऱ्यांमध्ये जमिनीचा वाद असेल, तर मोजणी करताना तुमच्या शेताच्या चारही बाजूचे जे शेतकरी आहेत त्यांची मोजणी करून घ्या. जर तुम्ही एकट्याची मोजणी केली आणि एकट्याची मोजणी करून जर तुम्ही दावा दाखल केला, तर त्या दाव्याचा निकाल 10 वर्षानंतर लागल्यानंतर कोर्ट असं म्हणतं की फक्त तुम्ही एकट्याचीच मोजणी केलेली आहे, तुम्ही चार बाजूच्या शेतांची मोजणी केलेली नाही. त्याच्यामुळे तुमची जमीन कोणाच्या ताब्यात आहे हे निश्चित झालेलं नाही. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की जेव्हाही तुमच्या खटल्याचा, म्हणजे जमिनीच्या मोजणीचा प्रश्न उपस्थित होईल किंवा घराचा मोजणीचा प्रश्न उपस्थित होईल, तर तुमचं घर, तुमची शेती आणि त्याच्या चारही बाजूंची शेती किंवा घरांची मोजणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जो न्याय मिळणार आहे तो लवकर मिळेल आणि ज्याच्या ताब्यात आहे त्याच्याकडनं तुम्हाला तुमची जमीन आणि घर प्राप्त होऊ शकतं. नाही तर जमीन मोजणी करण्यासाठी परत 10 वर्षानंतर कोर्ट निकाल देतं किंवा कमिशनर नेमा, जमीन मोजणी करा, तसं करू नका. 7/12 एक्स्ट्रॅक्ट बाबत तर मला इथे कबूल करावं असं वाटेल की 1988 पासून मी या न्यायक्षेत्रात आहे, परंतु ज्या वकील साहेबांनी 7/12चं जे वर्णन आणि विश्लेषण केलं, तेवढं विश्लेषण मला सुद्धा अजून माहिती नाही. आणि आणि मी खरोखर भारंबे साहेबांचा आणि या सगळ्या संयोजकांचा आभारी आहे की त्यांनी असं वक्ता आमच्या समोर सादर केलेला आहे. त्यांचं मार्गदर्शन मी आता फक्त सासवड विधी सेवा प्राधिकरणासाठीच नाही तर पुणे जिल्ह्याच्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणासाठी त्यांचं मार्गदर्शन घेणार आहे आणि त्यांचे जे भाषणं आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी ठेवणार आहे. असं म्हटलं जातं की परमेश्वर जेव्हा बोलवतो तेव्हाच जाणं होतं. 10 महिने झाले पुण्याला प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज म्हणून हातबा म्हणजे जॉईन होऊन, परंतु खंडोबारायाच्या दर्शनाला येण्याचं काही भाग्य लाभलेलं नव्हतं. इतके वर्ष झाले पण सोपान काकांच्या समाधीला दर्शनाला यायला कधी संधी मिळालेली नव्हती. सासवड बार असोसिएशनने जेव्हा मला आमंत्रण दिलं, 1 तारखेचं आमंत्रण दिलं, परंतु 1 तारखेला आमच्या पुणे जिल्हा न्यायालयीन कर्मचारी चा वर्धापन दिन होता आणि त्या वर्धापन दिनानिमित्त ते शक्य नव्हतं आणि फक्त 8 आजची तारीख या डिसेंबर महिन्यात खाली होती, म्हणून मी त्यांना म्हटलं की 8 तारखेला मी येतो. मग ही गोष्ट जेव्हा घरी सांगितली तर माझी मिसेस म्हटली की माझं पण दर्शन राहिलेलं आहे, मलाही ती वारकरी पंथाची आहे, तर तिला सोपान काकाच्या समाधीला यायचं होतं, तर ती म्हटली मी येऊ का? म्हटलं ठीक आहे, मी सांगतो संयोजकांना. संयोजकांना जेव्हा विचारलं की साहेब तुमची धर्मपत्नी येतील का, तर मी म्हटलं येतील. काय आज ते आल्यात. आमचा या ठिकाणी पतीपत्नीचा आपल्या सर्व ग्रामस्थांनी, पंचक्रोशीतल्या सगळ्या सरपंचांनी जो सत्कार केला त्या सत्काराबद्दल आम्ही पतीपत्नी आपले सगळ्यांचे आभारी आहोत. खंडेरायाच्या दर्शनाला आता जाणार आहोत. जेजुरी देवस्थानचे विश्वस्त श्री थोरवे इथे उपस्थितच आहेत. त्यांनी काल षष्टी चा जो पंचषष्टीचा जो धार्मिक कार्यक्रम होता त्याचं आमंत्रण दिलेलं होतं, परंतु म्हटलं उद्या मी येतोच आहे सासवडला, तर उद्या मी येईल आणि त्याप्रमाणे आज खंडेरायाचं दर्शन घ्यायला जाणार आहे. सासवड बार असोसिएशनने आम्हाला ही जी संधी प्राप्त करून दिली, तुमच्याशी हा संवाद साधण्याचा एक प्रसंग घडवून आणला, त्याबद्दल सासवड बार असोसिएशनचे, त्यांच्या सर्व पदस्थ कार्यकारिणीचे, इतर वकील वर्गांचे, आपल्या सर्व पंचक्रोशीतील सरपंचांचे आणि आपल्या सगळ्या गावकरी बंधू भगिनींचे मी आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.